सिगरेट आणि बीडी यांच्या सेवनामुळे समाजातलं स्वरयंत्राच्या कॅन्सरचं प्रमाण खूप वाढत आहे. हा कॅन्सर ओळखण्याची काही लक्षणं म्हणजे आवाज घोगरा होणे, आवाज बदलणे किंवा मानेमध्ये काही प्रमाणात गाठी तयार होणे, गिळण्यास त्रास होणे, ही सगळी स्वरयंत्राच्या किंवा अन्ननलिकेच्या कॅन्सरची लक्षणं असू शकतात. अशी लक्षणं आढळल्यास आपल्या डॉक्टरांना त्वरित संपर्क साधा. यासाठी दुर्बीण घालून तपासणी करणे, त्या जर काही जखम असेल तर त्याची बायोप्सी घेणे, त्याचसोबत सी टी स्कॅन करणे हे आपले इन्व्हेस्टिगेशन्सच्या मोडॅलिटीज असतात. स्वरयंत्राचा कॅन्सर पहिल्या ते तिसऱ्या टप्प्यामध्ये रेडिएशन थेरपी देऊन हा बरा करता येऊ शकतो आणि आपलं स्वरयंत्र सुद्धा वाचू शकतं, आपला आवाज सुद्धा वाचू शकतो. अनफॉर्च्युनेटली पुढच्या टप्प्यामध्ये आजार गेला, चौथ्या टप्प्यामध्ये आजार गेला तर सर्जरीच्या साहाय्याने आपल्याला तो खराब झालेला भाग हा काढून टाकावा लागतो. सो अशा प्रकारे मेजॉरिटी कॅन्सर्स हे रेडिएशन थेरपीनं आपला आवाज वाचवून बरे होऊ शकतात, पण केव्हा? जेव्हा तुम्ही ते योग्य टप्प्यामध्ये, लवकरच्या टप्प्यामध्ये ओळखाल तेव्हा. त्यामुळे काहीही या प्रमाणात आपल्याला शंका आढळली, काही लक्षणं आढळली तर आपल्या डॉक्टरांना त्वरित त्वरित संपर्क साधा आणि याची योग्य ती ट्रीटमेंट घ्या. धन्यवाद.